कराडनजीक असणाऱ्या मुंडे येथील साळवे मळ्यात बिबट्याचा धुमाकूळ, बिबट्याचा पाळीव कुत्र्यावर हल्ला, कुत्रा ठार. या परिसरातील 4 दिवसातील दुसरी घटना, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कराड नजीक असणाऱ्या मुंडे येथील साळवेमळा परिसरात बिबट्याने गेल्या काही दिवसापासून धुमाकूळ घातला असून नुकतेच त्याने पाळीव डॉबरमॅन जातीच्या कुत्र्यावर हल्ला करून या कुत्र्याला ठार केले आहे. या परिसरात गेल्या 4 दिवसातील ही दुसरी घटना घडली आहे. बिबट्याच्या या दहशतीमुळे परिसरातील शेतकरी शेतात जाण्यास घाबरत आहेत. या बिबट्याने या अगोदरही पाळीव कुत्र्यावर तसेच भटक्या कुत्र्यांवरही हल्ले केले आहेत. यामुळे या परिसरातील लोकांमध्ये बिबट्याच्या दहशतीने भीतीचे वातावरण पसरले आहे. भरवस्तीत बिबट्याचे हे हल्ले होत असून या बिबट्यांचा वनविभागाने लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी मुंढे परिसरातील नागरिकांकडून होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.